आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
कीर्तन, भजन, महापूजा आदी धार्मिक कार्यक्रमांनी हिवरे इथे बुधवारी संत सावतामाळी महाराज यांचा समाधी सोहळा पार पडलाय. सकाळी मंदिर गाभाऱ्यामध्ये विविध फुलांची सजावट करत सावता महाराज यांच्या मूर्तीला दुग्ध अभिषेक घालण्यात आला आणि नित्यपूजा करून या सोहळ्याला सुरुवात झाली. दुपारी 12 वाजता संत सावता महाराज यांच्या मूर्तीवरती पुष्पवृष्टी करण्यात आली. हरिभक्तपरायण कबीर महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम या प्रसंगी संपन्न झाला. श्री संत शिरोमणी सावतामाळी महाराज यांच्या 730व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त सावतामाळी युवा प्रतिष्ठान अध्यक्ष श्री विकासनाना गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित कार्यक्रम सावित्रीबाई फुले नगर हिवरे इथे अतिशय उत्साहात पार पडला. तर यावेळी हरिभक्तपरायण कबीर महाराज यांच्या सुश्राव्य वाणीमधनं कीर्तन सेवेमुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं. तसेच माजी सरपंच सौ शारदाताई विकासनाना गायकवाड यांच्या सौजन्यानं देहू ते पंढरपूर पायीवारी करणाऱ्या ज्येष्ठ वारकऱ्यास संत सावता महाराज वारकरी पुरस्कार प्रदान करण्यात येऊन भक्तिमय वातावरणात सर्व हरिभक्तांनी महाप्रसादाचा आनंद घेत संजीवन सोहळ्याची सांगता झाली. सावतामाळी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विकासनाना गायकवाड यांच्याबरोबर गावामधील सर्व ज्येष्ठ नागरिकांचे देखील या सोहळ्यास विशेष मार्गदर्शन लाभत असतं. सावतामाळी युवा प्रतिष्ठान उपाध्यक्ष श्री रेवणनाथ गायकवाड यांनी या प्रसंगी सूत्रसंचालन केलं आहे. तसेच सामुदायिक विवाहाचे प्रेरणित श्री विकासनाना गायकवाड हे नेहमीच वेगवेगळे उत्साही उपक्रम राबवत असतात, तर त्यांचे उपक्रम हे समाजासाठी प्रेरणादायी ठरतायत. यावर्षी श्री संत सावता महाराज यांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं अनेक भक्तिमय कार्यक्रम विकासनाना गायकवाड, श्री रेवणनाथ गायकवाड आणि सौ शारदाताई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आले आहेत. त्यामुळे दिवसभर भक्तिमय वातावरणामध्ये ज्ञानोबा तुकारामांच्या जयघोषात आणि कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी यासारख्या अभंगवाणीच्या माध्यमामधनं येथील वातावरण हे भक्तिमय झालं होतं आणि हिवरे गाव त्यामध्ये न्हावून निघालंय. सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.